दगडफेक प्रकरणी वीस ते पंचवीस जणांवर गंभीर गुन्हे दाखल. पंजाब तालीम येथील प्रकरण. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की काल रात्रीच्या सुमारास Solapur आत एक धक्कादायक प्रकरण घडले. पंजाब तालीम बाबा कादरी मशीद परिसरात राहणाऱ्या नरेश मस्के हे आपल्या कुटुंबियांसोबत रविवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास गाडीवरून बाहेर जाताना रस्ता न दिल्याने वाद झाला. त्यानंतर तेथील दोन गट आमनेसामने आल्याने दगडफेक सुरू झाली. दगडफेकीत एक रिक्षा फोडले. त्यानंतर एक गट पंजाब तालीम परिसरात पोहोचले. तेथे थांबलेल्या एका टेम्पोला लक्ष्य केले. दोन्ही गटांमधील हे धुमचक्र अर्धा तास सुरू होते. सदरील माहिती पोलिसांना कळाले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. लाठीमार करून जमावास पांगवण्यास सुरुवात केली. त्यातच दोन्ही गटांनी तुफान असे दगडफेक करण्यास सुरुवात केली. शिवाय मिळेल त्या साहित्याने एकमेकांच्या दिशेने साहित्य भिरकवण्यात आले. यात दगड, वीट, पेवर ब्लॉक, काठ्या वापरण्यात आले. यामुळे बाबा कादरी मशीद ते पंजाब तालीम परिसरात दगडांचा खच दिसून आला. दरम्यान परिसरातील नागरिकांनी लगेचच आपली दुकाने बंद करण्यास सुरुवात केली. घटनास्थळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे दाखल झाले. त्यांनी शांततेस राहण्यास आवाहन केले व तसेच अफवांवर विश्वास ठेवू नका असे देखील आवाहन करण्यात आले. दरम्यान रात्री यातील फिर्यादी नरेश सुरेश मस्के यांनी सदर प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून वीस ते पंचवीस जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात भंगार दुकानदार सद्दाम उर्फ अल्लू मगदूम शेख, नवाज जब्बार शेख, अशफाक जब्बार शेख, शानू जब्बार व इतर पंधरा ते वीस जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाण्यातील पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.